नमस्कार मैत्रिणींनो, आज अवनी कलेक्शन तर्फे तुम्हाला नवीन साडी आहे. Jimmy choo pattern आहे, सिल्क आहे, ट्रेंडिंगमध्ये खूप चालू आहे. लुक किती छान दिसते बघा ना, किती ऍक्टिव्ह आहे, किती सुंदर आहे. त्याला वर्क डायमंड आहेत खूप लावलेले, वर्क केलेलं आहे. सध्या इंस्टावर खूप चालू आहे ट्रेंडमध्ये. पहा किती ऍक्टिव्ह आहे. आता मी तुम्हाला सगळे कलर दाखवते.
મને लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनल का सबस्क्राईब करा.
अवनी कलेक्शनला आम्ही साड्यांचे रेट खूप कमी लावलेले आहेत, तर नक्की या आपल्या अवनी कलेक्शन शॉपला, नक्की भेट द्या. Thank you.